नमस्कार, Bindass Housewife YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर तुम्हाला वाटत असेल आजचा लुक नवीन दिसतोय. हो, तर लुक नवीनच आहे माझा, कारण today is my birthday. तर सेलिब्रेशनसाठी चाललो आहे. कुठं चाललो आहे मला काहीच आयडिया नाही, कारण माझ्या मैत्रिणीने सरप्राईज ठेवलं आहे माझ्यासाठी. तर आता मी छानशी तयार झाली आहे. तर कशी वाटते मी? तर माझा बर्थडे अँड सो हॅपी, कारण आपला आनंद आपण साजरा करायचा असतो आणि माझ्या मैत्रिणीसोबत तर फुल टू धमाल करणार आहे आज मी. खरंच मला मजा येणार आहे. तर तुम्हाला दाखवते मी आज आज काय काय होतंय, काय नाही, काय सरप्राईज, कुठं जायचं आहे आणि काय करणार आहे, माझ्यासाठी त्यांनी केक आणलाय का नाही, तर कसं केक कटिंग करणार, कुठं करणार, कधी करणार, सगळं सगळं तुम्हाला मी नक्की सांगणार. तर बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल Bindass Housewife आणि त्या चॅनलसाठी एक लाईक, शेअर, सबस्क्राईब पटकन करायचं सगळ्यांनी. तर जर तुम्हाला वाटलं तर कमेंटमध्ये मला तुम्ही विश करू शकता. काय, तर हा आहे माझा आजचा लुक. रिक्षाची वाट बघायला लागली. रोजा टेम्पो आहे, सकाळचा टाइम आहे, वातावरण मस्त झालं एकदम. बघू आता रिक्षा यायला लागली. जिकडे तिकडे जास्तीने जास्तीच्या स्टॉपवर थांबले. तर आता मी रिक्षाची वेट करते. काळूबाई लगेच मिळाला रिक्षा. हो का, निघाली काळूबाई स्टॉप. बस मिळाली काळूबाईहून. आम्ही सगळे बसमध्ये बसलो. घोरपडीमध्ये आता सिग्नल लागलाय. शूट हो रहा है कि नहीं? फोन में देखो ना, चालू है क्या? आ रहा है, आ रहा है. इंजन है इंजन. तुझ्याला मेट्रोमध्ये जायचं होतं म्हणून हिच्यासाठी का परत एकदा मेट्रोला आला. बघा माझ्या हिरोईन किती भारी दिसले आता, आहे का नाही सांगा तुम्ही. चला एक एक चला.
स्लायडिंगचा जी नाही, स्लायडिंगचा. हा हा, भारी वाटायला लागले. मराठमोळी मोळीशी चाले मोळी, स्वागतीचा भारी पाहिजे नोकरी नोकरी. तिकीट काउंटरचं बघा, तिकीट स्कॅन करायला लागले. झालं का नाही? काय झालं? दर मारला निघाला का आता आपण मेट्रोला? आणि मेट्रोला तर फिरायचं राहते, त्या सुजासाठी आम्ही मेट्रोला आलो. त्यांनाच मागे राहिले. तिच्यासाठी तर आलो मेट्रोला. काढली का तिकीट? काढली का? चला. हो का, हे पिंपरी चिंचवडचा स्टॉप तर लईच वेगळा आहे. वरून खाली 3-4 मजले चढत आणि हो का इथं मध्ये येते म्हण मेट्रो. हो का, सुजासाठी आम्ही एवढी धावपळ केला माहिती आहे का सुजा? एवढं तुझ्यासाठी हैराण झाला हो. टिंग टिंग. ही तर मेट्रो येते म्हणून मी शॉकच झाली. हो का, हिच्यामध्ये मेट्रो येते बघा. PCMC आली बघा. हो का, हे असं उघडते, लईच भारी वाटायला लागले बाय. चलो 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 चलो. हा हा, बसाय जागा मिळाली. चला. असं वाटलंय मेट्रो बघितली नाही का काय? आम्ही बसून सुद्धा समाधान नाही जीवाला आमच्या. Selfie time. आम्ही ना पेट्रोल ह्याला चला, पिंपरी चिंचवडला चला. आता इथपर्यंत सांगितलं, आता पुढे बघू काय काय करतात. आता पिंपरी चिंचवडला तर न्यायला लागले. आता आलाय जवळ स्टॉप आलाय ऑलमोस्ट, आता आलाच जवळ जवळ.
पुढील स्टेशन PCMC.
हो का, असं दाखवते बरं PC आलं बघा.
उतरताना सुरक्षित अंतर ठेवा.
चला.
अगला स्टेशन PCMC.
Pimpri Chinchwad, PCMC म्हणजे पिंपरी चिंचवड. ए thank you हा तुला. ह्यांना आणले बघा, ह्याच्या भरोशावर आम्ही आलो. ह्या स्टॉपहून त्या स्टॉपला, त्या स्टॉपहून त्या स्टॉपला. हे काही ना गजरे विकते त्यांना. पिंपरी चिंचवडला कुठं दिसले तर ह्याच्याजवळच घ्या गजरे बरं.
ए हाय कर, असा हाय कर. हां, तुम्हाला सगळ्याला ऑडियन्सला हाय करायला त्यानं लाजलं बघा. चला पिंपरी चिंचवड आलो बघा पिंपरी चिंचवड. आणि तिकडून मी इकडून हो का सगळेच उतरलो. चला आता पुढे शोधता कुठं कुठं जायचंय काय नाही सगळंच. तुझ्यासाठी special. Thank you. Welcome welcome, most welcome. Tu thank you तुला माझ्या बड्डेसाठी. चला मेट्रो तर फिरले मी, आधी फिरले होते पण सेकंड टाइम. चला आहे का नाही. Bye bye metro, bye bye metro, bye. Oh my God, माझा बड्डे एवढ्या मोठ्या हॉटेलात. Oh, I am so excited खरंच. हो, जबरदस्त आहे भाग. बाहेरून तर एवढं सुंदर दिसायला लागले हे हॉटेल, एकच नंबर आहे, एकच नंबर, खूपच अप्रतिम. Thank you guys, thank you so much all my friends, सगळ्यांना खूप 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 thank you. तर बघा हॉटेल खूप सुंदर आहे आणि अशा बाहेरून तर इतकं जबरदस्त आहे, सगळी ग्रीनरी आहे, पूर्ण ग्रीनरी, एवढं सुंदर दिसायला लागलं आहे हॉटेल, जबरदस्तच आहे. तर हे हॉटेल आहे अलकाताईच्या बहिणीचं, म्हणजे सुषमाताईचं. तर thank you सुषमाताई, thank you so much. खूप सुंदर आहे हो का. इथे ना बड्डेसाठी पण खास आहे लहान मुलांचं. आतमध्ये बहुतेक मोठं असेल. चाललो तर आम्ही आता आतमध्ये, तर मधलं पण दाखवते तुम्हाला. बघा खूप जबरदस्त आहे हॉटेल, इतकी सुंदर हॉटेल आहे ना, एकच नंबर. माझा बड्डे बघा किती सुंदर हॉटेलमध्ये प्लॅन केला आहे. I am so happy and so excited. बघा ना हो का, इतकं स्ट्रक्चर वेगळं आहे ना ह्याचं, लईच जबरदस्त आहे. अलकाताई thank you, thank you so much, तुमच्यामुळे मिळालं एवढं सगळं. अलकाताईच्या ना बहिणीचं हॉटेल आहे हे, त्यांनी आणलं आता आम्हाला, त्यांच्याकडून ट्रीट आहे आता हे. मग हो का, ह्या दोघी तिकडे आहेत. लय भारी हॉटेल आहे बाळा, लय जबरदस्तच आहे. इथं बड्डेसाठी पण वेगळं आहे बा. सुषमाताई येत आहेत, तर आम्ही तोपर्यंत ऑर्डर केलं आहे पापड, परत सूप ऑर्डर केलं आहे. हो का, हे मंचाव सूप आहे. तर सर्व्हिस चांगली आहे इकडी, मस्तच आहे सर्व्हिस, एकदम छान. तर येत आहेत त्या, तोपर्यंत त्यांनी सांगितलं फोन करून हक्कानी की हां तुम्हाला जे पाहिजे तुम्ही ऑर्डर करू शकता. तोपर्यंत आम्ही आता चाललं आहे आमचं, ऑर्डर केलं हो का, सूप घेतो आहे आता. तर त्या येत आहेत, त्यांची वाट बघतो आहे आम्ही.
तर मला छान वाटायला लागले. फर्स्ट टाईम अशी ट्रीटमेंट म्हणजे वेगळी ना जरा. बड्डे म्हणजे मला खरंच असं. Welcome सुष्मिताताई, तुमच्याच हॉटेलमध्ये मी तुमचं welcome करते. तर त्या आल्यात बघा, आम्हाला जॉईन होतात ते जेवणासाठी. मी ना फर्स्ट टाईम त्यांना पाहिले, पण एकदम शॉक झाले. साधी राहणी उच्च विचार ह्यालाच म्हणतात खरंच. खूप किती छान स्वभाव आहे यांचा, किती शांत स्वभाव. आधी म्हणले की आधी तुम्ही खाऊन घ्या, मग आपण बोलू, म्हणजे किती भारी बघा. त्यांचा स्वभाव खरंच खूप जबरदस्त आहे. इतका प्रेमळ, इतका मायाळू आणि एकदम असं हक्कानं, असं फिलिंग is very good, खरंच नाईस नाईस. तर खरंच अशा स्वभावाची माणसं खूप कमी आहेत, क्वचित स्वभावाचे. म्हणजे श्रीमंत खूप असतात, पण असं दुसऱ्यांसाठी काहीतरी करणं म्हणजे खरं ब्रिलियंट ब्रिलियंट हॅट्स ऑफ सची. असे खूप कमी माणसांनी ह्यांच्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे. किती जरी आपण मोठं झालो तरी मातीशी नाळ ही कायमच असती, म्हणजेच आपल्या पाहुण्यारावळ्याशी, नातेगोत्याशी, सगळ्यांशीच. म्हणजे त्यांच्या बहिणीची मी मैत्रीण, म्हणजे मला एवढी ट्रीटमेंट एवढी छान देत आहेत, म्हणजे असं thank you, thank you so much सुष्मिताताई. आणि गाईज, तुम्हा सगळ्यांना thank you so much, माझ्या ऑल फ्रेंड्स, तुमच्या सगळ्यामुळं की माझी बर्थडे पार्टी एवढी छान करताय तुम्ही, मस्तच. तर जेवण आलं आहे, तर जेवणला बसलोच आता आम्ही, हो का बसताच. तर ट्रीटमेंट तर एवढी जबरदस्त आहे, तुम्हाला काय सांगू. इकडून वेटर, तिकडून वेटर, हे ते सगळं सवय नाही ना अशा ट्रीटमेंटची. तर feeling is very good, I am a birthday girl. हो हो, जेवण अप्रतिम, मस्तच आहे जेवण बघा. भाज्या मस्तच आहेत आणि रोटी तर जबरदस्त आहे. म्हणजे गव्हाची रोटी आहे, म्हणजे बघा किती चांगलं. मैद्याची नाही, डायजेशनला खूप त्रास होतो. तर गव्हाची रोटी. तर आम्ही कुठं जाईल तिथं सेल्फी आणि फोटो काढतोच. आम्हाला ते मेमरीज असतात, आठवण असतात आपल्या, म्हणून ह्याची पण आता चालेल बघा सेल्फी टाईम. सेल्फीमध्ये आम्ही सगळे येत नव्हतो, म्हणून तिथल्या वेटर दादांनाच दिले ते मोबाईल, ते फोटो काढतायत. वदनी कवळ घेता नाव घ्या श्री हरीचे. एवढं जेवण येऊन पण तेवढ्या फोटो सेल्फी काढून पण आम्हाला शांती नाही, समाधानी नाही की मला परत फोटो काढायचा आहे. आता मोबाईल घ्यायला लागली मी, आरतीकडून लॉक काढून घेतलाय. तर म्हणलं आता चला फोटो काढून घेऊ जेवणाची. म्हणजे कसं जरा ब्लॉगमध्ये तुम्हाला टाकायला बरं पडतं ना गाईज, तुम्ही पण बघून घ्या की माझा बड्डे कसं झालं, आम्ही काय काय जेवलो काय नाही सगळं, त्याच्यासाठी तर ही फोटो चालले, बरोबर आहे का नाही? आणि जेवण जबरदस्त, सर्व्हिस एक नंबर.
आम्ही हाऊस वाईफ आहोत ना, याच्यातच मजा येते आम्हाला. आणि जॉबच आहे आमचा.
Myself also running.
Thank you.
That's why I'm asking to you.
या सर्व बड्डे सांगितलं.
स्टाफला बोलव ना रे, बोलो ना. हा मग केक तरी खातील लेकी. हा, छान वाटलं स्टाफ आला तर. घरातले मेंबर आल्यासारखं.
अरे वा वा, छान छान. फक्त ते 50 झाकायला पाहिजे का?
शिफा.
राहू दे हिला 50.
50.
कोणाला कळणार आहे?
शिफा.
कोण लक्ष देणार नाही, सगळे इथेच बघते.
शिफा, शिफा.
एकच नंबर.
चॉईस पण छान आहे.
हा.
दरवेळेस आम्ही चॉकलेट चॉकलेट खातो, आता रेनबो.
हे काहीतरी जरा आणि वेगळं वाटतंय ना, चांगलं छान.
ए, मागे काय राणी नाव लिहिलेलं? हा. मम्मा, आत्या, माऊ. ते राणी लक्षात यायला लागले.
आणि ते हे वेगळंच आहे ना, है ना? केक पण कसा असा वेगळा आहे ना, छान वाटतो है ना?
रेनबो केक, रेनबो.
हा.
थांबून घ्या, चला पटकन फोटो काढू, चला. फक्त मेणबत्ती नाही आलं होय? नाही नाही, नको, आम्हाला गरज नाही मेणबत्ती.
नाही नाही,
फुकायचं नाही आपल्याला.
नाही नाही, आयुष्य कमी होतं
हा, आपण सगळेजण जाऊ.
हा, त्यांना
ताई, ताई या ना तुम्ही.
आपण
तुम्ही या दोन.
चलो, अरे पहिले तुमचं, पहिले तुमचं.
कोण
इकडे ऐका ना, या सोबत सगळे.
अलका ये बाबा.
चला. या इकडे. असं नाही, या. माझ्या फोटो पण काढणार आहे. मोबाईल द्या त्यांच्याकडे.
ए, बोलू ना, सगळ्यांना बोलू.
नाही, पकडा ना, काय होतं?
नाही, तूच का आणि आजी खुश राहा.
नाही, वो चालू आहे, उसको कुछ मत करो.
फोटो क्लिक
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
ये इसमें
व्हिडिओ पण चालू आहे, फोटो पण क्लिक करतोय.
ये चालू आहे.
पकडा, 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 सगळ्यांनी पकडा. प्लीज, प्लीज, प्लीज. पकडा, पकडा,
कोणाचा बर्थडे कळणार नाही.
हा, एक बरोबर.
या ना. तू ये.
ये ना, ये ना तुमच्यामध्ये ऐका.
इकडे.
नाही,
खाल्ला मी, खाल्ला.
तिला इथं बोलवा ना.
नाही, नाही. या ना. खाल्ला मी. थोडासा, थोडासा घे.
रेकॉर्डिंग काढा ना फोटो, काढा ना.
राणी,
फोटो काढू, फोटो. आओ ना. अरे आओ.
काय ते होत नाही पार्सल.
वो चालू है ना व्हिडिओ?
चालेल.
चालू है ना? चालू है.
लोक
तुझा काढा, माझा बी काढ.
एकदम सिंगल काढू ना फोटो.
सिंगल काढा, सिंगल काढा, सिंगल काढा.
हा खाण्यानंतर वही तो मेरे को
नाही का देव राहू दे.
कसलं भारी झालं ना, डायरेक्ट लावून बोलत.
ए राणी, ए रेखा, आपले ये किधर गई?
काढलाय.
आओ ना एक मिनिट. अगं पाटणीच आहे.
क्या हुआ? नाही ताई, तुमची माझी सेपरेट फोटो राहिले. काढली ना फोटो नाही काढली.
केक काढ, तसं कर, तसं काढ, तसं काढ.
केक खाऊन काढली की. आता जनरल
हा, जनरल काढ, जनरल.
जनरल काढूया.
नाही नाही.
हा.
आता स्टेटस देणार. Thank you ताई. ए रेखा, ये इकडे. ए राणी, इकडे
मॅडम.
ये. प्रॅक्टिस करून घ्या आतापासून. अलका का नाही आली?
नाही काढलं.
एक ग्रुपचा काढा ना. अरे, एक ग्रुपचा एक काढूया.
वंदना दीदी, क्या कर रहे हैं आप?
आजाव, एक एक आजाव एक.
आपकी आस रह गई. ती नाही येत. वन फोटो, वन फोटो बस.
अरे हे बेस्ट फोटो लय काढले.
हो गया. अभी मैं 10 साल बर्थडे नहीं मनाऊंगी, आ जाओ.
कसं बर्थडे नाही म्हणा.
मी शिकलेले ना अँगल अँगल येते.
हाँ, अलग अलग एंगल से.
खायचंय का केक?
नाही नाही नाही.
आता एवढं जेवण केलं ते केक खायला नाही का तेव्हा? नाही झालं. वर तरी येऊ दे मग आता.
आम्ही बड्डे केले ना, असं केक खातो आम्ही बरं का. तुम्ही पण खात जा. Thank you अलकाताई, thank you Rekha, thank you Sujata. हो का? Thank you अलकाताई, thank you so much. यांच्यामुळे माझा बड्डे झालाय. मी कधी एवढं सेलिब्रेशन केलेच नव्हते, फर्स्ट टाइम माहिती आहे का? 50 वर्ष सेलिब्रेशन केले एक साथ. <laughs> फक्त तुमच्या आशीर्वादाने मी अजून 50 जगू दे म्हणजे झालं.
भरपूर वर्षे अशाच आनंदी हसत खेळत एकदम व्यवस्थित राहा.
हा मग. Thank you, thank you. एवढाच आशीर्वाद बाद झालाय. होय.
अशाच राहा हसत खेळत.
हा.
पण बाया, मला पण लय बरं वाटलं बाया. बड्डेच एक नंबर झाला.
Birthday. Thank you Suja, thank you so much.
हा नीट.
मी नाही येत व्हिडिओ मध्ये कधी, फर्स्ट टाइम माझ्या चॅनलवर. त्यांचं हॉटेल आहे, ह्या चालवतात.
नाव घे ना, सुषमा ताई.
वुमन्स पॉवर.
सुषमा उमाप.
सुषमाताईचं, सुषमाताईचं, अलकाताईची बहीण.
हा.
Thank you. अरे बापरे, कसली भारी गाडी आहे रे बाबा, एकच नंबर. सुषमाताईची तर गाडी लईच भारी आहे. ही गाडी केवढी याची तुम्हाला माहिती आहे का? 1.5 करोडची, 1.5 कोटी. आता मी गाडीत बसून बघणार आहे, 1.5 करोडच्या गाडीत कसं वाटतंय. लय भारी. आज बड्डे तर माझी मजाच आहे बाबा. गाडीत बसा, हॉटेलमध्ये जेवा, कॉकटेल प्या, सूप, मंचुरियन, सगळं सगळं all. Thank you guys, thank you so much, bye.